नमस्कार विद्यार्थ्यांनो, पाठ चौदावा आपला आहार यामधील हा तिसरा तास. या आधीच्या तासामध्ये आपण विविध वनस्पती आपल्याला कशापासून मिळतात किंवा विविध व्यंजने आपल्याला कशापासून मिळतात, वनस्पतीपासून की प्राण्यांपासून, त्याविषयीचे कोष्टक आपण शिकलो. आता या तासामध्ये आपल्याला औषधी वनस्पतींविषयी माहिती मिळवायची आहे. तर पहा, विचार करा आणि लिहा. तुम्ही जेव्हा आजारी पडता तेव्हा वनस्पतीमधून बनविलेली औषधे घेता का? जेव्हा विद्यार्थ्यांनो, खाली आपल्याला आता विविध रोग आणि त्याच्यावर घरगुती उपचारासाठी आपण कोणत्या वनस्पतींचा वापर करतो त्याविषयी आपल्याला उत्तरे लिहायची आहे. पहिलं दिलेलं आहे, इजा होते तेव्हा. जेव्हा तुम्ही खेळत असतात आणि पडतात त्यावेळेला तुम्हाला हाताला पायाला खरचटते किंवा त्यातून रक्त बाहेर येते, म्हणजे एक प्रकारची जखम किंवा इजा होते, त्यावेळेला तुमची आई त्या जखमेवर घरगुती कोणता उपाय करते? तर पहा, जेव्हा आपल्याला इजा होते तेव्हा आपली आई त्याच्यावर हळद लावते अथवा खोबऱ्याचं तेलसुद्धा लावते. तर अशा रीतीने आपण त्याचे उत्तर लिहू शकतो की इजा होते तेव्हा हळद लावली जाते अथवा खोबऱ्याचं तेल लावले जाते. नंतर दुसरं आहे पोटात दुखते तेव्हा. तर विद्यार्थ्यांनो, जेव्हा आपल्या पोटात दुखतंय त्यावेळेला आपण निंबू सरबत घेतो अथवा संचा खार जो आहे, काळं मीठ म्हटलं जातं त्याला, ते सुद्धा पाण्यामध्ये विरघळून घेत असतो अथवा आई आपल्याला ओवा खायला सुद्धा देत असते, ज्याच्यामुळे पोटदुखी कमी होईल. तिसरं आहे सर्दी आणि पडसे होते तेव्हा. तर आपल्याला जेव्हा सर्दी किंवा पडसे होते त्यावेळेला आपण पाण्यामध्ये विक्स टाकतो आणि त्याची वाफ घेत असतो किंवा ओवा भाजून रुमालामध्ये गुंडाळून ते सुंघत असतो. तर असे उपाय आपण करत असतो. नंतर दातात दुखते तेव्हा, जेव्हा दात दुखत असेल त्यावेळेला दातामध्ये दुखणाऱ्या दातामध्ये लवंग धरून ठेवले असता दाताचा दुखावा कमी होत असतो अथवा कापसामध्ये कापूर टाकूनसुद्धा त्या दातामध्ये धरून ठेवल्याने दाताचा दुखावा कमी होत असतो. चला पुढे पाहूया. प्रत्येक टोपलीसाठी खरी वस्तू पसंत करा आणि जोडण्याची रेषा काढा. तर पहा विद्यार्थ्यांनो, इथे तुम्हाला चार टोपल्या दिलेल्या आहे आणि वर्तुळामध्ये विविध प्रकारची वनस्पतींची नावं दिलेली आहेत. त्या वनस्पतींना तुम्हाला वर्गीकरण करून वेगवेगळ्या टोपलीमध्ये टाकायचे आहे. त्यासाठी रेषा ओढून आपल्याला जोड्या लावायच्या आहे.
तर पहा, एका टोपलीत लिहिले आहे फूल, तर आपल्याला या वर्तुळामध्ये फुलांची नावं असेल तर त्या टोपलीशी त्याची जोडी लावायची आहे. उदाहरणार्थ पहिलं पहा, कांचनचे फूल, तर त्याची जोडी फुलाबरोबर लावायची आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या टोपलीत पान, तिसऱ्या टोपलीत फळे आणि चौथ्या टोपलीत रोपांचा दुसरा भाग. तर अशा रीतीने जोड्या लावायच्या आहे. तर चला आपण नावे वाचून त्यांना कोणत्या टोपलीत टाकायचे ते निश्चित करूया आणि जोड्या लावूया. तर पहा, पहिलं दिलं आहे कांचनचे फूल, तर फूल हे फुलांमध्येच टाकूया. तर अशा रीतीने कांचनच्या फुलाची जोडी फुलाच्या टोपलीसोबत लावायची. त्याच्या खाली गाजर, तर गाजर हे फूल नाही, पान नाही, फळ नाही, तर काय आहे, मूळ आहे, म्हणजे रोपाचा दुसरा भाग आहे, म्हणून त्याला मुळासोबत जोडी लावायची आहे. पुढे आले, आले सुद्धा हे जमिनीमध्ये उगवते, त्याला सुद्धा एक प्रकारचं मूळ किंवा प्रकांड म्हटलं जातं, म्हणून त्याची जोडीसुद्धा आपण रोपाचा दुसरा भाग या टोपलीशी लावूया. नंतर आहे फणस, फणस हे फळ आहे म्हणून त्याची जोडी फणसच्या टोपलीसोबत लावूया. पुढे दिला आहे आंबा, आंबा हा सुद्धा फळ आहे म्हणून फळाच्या टोपलीत टाका. आवळा, आवळा पण फळ आहे, त्याला सुद्धा फळाच्या टोपलीत टाका. हरभरा, हरभरे हे फूल नाही, पान नाही आणि फळही नाही, म्हणून रोपाचा तो दुसरा भाग आहे, म्हणून त्याला आपण या टोपलीत टाकूया. खाली पालक, पालक हे पानं असतात म्हणून त्याला पानांमध्ये टाका. मोहरी, मोहरी हे सुद्धा फूल पण नाही, पान नाही, फळ नाही, म्हणून त्याला रोपाच्या दुसऱ्या भागामध्ये टाकूया. त्यानंतर आहे फ्लावर, फ्लावर हे रोपाचा दुसरा भाग म्हणजे वनस्पती आहे किंवा भाज्यांमध्ये येईल, म्हणून त्याला आपण रोपाच्या दुसऱ्या भागात टाका. कढीपत्ता हे पानं असतात म्हणून पानांमध्ये टाका. कमळाचे प्रकांड, प्रकांड म्हणजे एक प्रकारचा खोड आहे, म्हणजे तो रोपाचा दुसरा भाग येईल. पुढे मुळा, मुळा हा जमिनीमध्ये उगवतो, त्याला मूळ म्हटलं जातं, म्हणून त्याला सुद्धा रोपाच्या दुसऱ्या भागामध्ये टाकूया. नंतर आहे केळं, तर केळं हे फळ आहे म्हणून फळाच्या टोपलीत टाकलं. आणि बटाटा, बटाटा हा एक भाजीच आहे म्हणून त्याला आपण रोपाच्या दुसऱ्या भागामध्ये टाकूया. विद्यार्थ्यांनो, यामध्ये दिलेले फणस, फणसी, फ्लावर, बटाटा, हरभरा हे जे वस्तू आहेत यांना फळभाजी सुद्धा म्हटलं जातं, म्हणून फळाच्या टोपलीत आपण त्यांना टाकू शकतो. विद्यार्थ्यांनो, या तासामध्ये सुरुवातीला आपण व औषधी वनस्पतींविषयी माहिती मिळविली.
त्या व्यतिरिक्त आणखी काही औषधी वनस्पती आहे ज्यांच्याविषयी तुम्हाला माहितगार करायचे आहे. त्यामुळे पुढचा व्हिडिओ पहा आणि कोणती वनस्पती काय उपयोगात येते त्याविषयी जाणून घ्या.
आडुळसा. आपल्या बागेत आपण आडुळसा कुंडीत सहज लावू शकतो. आडुळशाची कटिंग लागते. सर्दी, खोकला, दमा याशिवाय अनेक आजारांवर आडुळसा खूप उपयोगी पडतो. कोरफड. प्रत्येकाच्या घरी असायला हवी इतकी बहुगुणी औषधी वनस्पती आहे कोरफड. ही वनस्पती भाजणे, खरचटणे, पोळणे यावर तर उपयोगी आहेच, त्वचेच्या आणि पोटांच्या आजारांवर सुद्धा कोरफड खूप उपयोगी आहे. कोरफड छोटे रोप लावून सुद्धा उगवता येते. पानफुटी. नावाप्रमाणेच पानफुटीची रोपे या वनस्पतीच्या पानांपासून तयार होतात. अतिशय औषधी उपयोग असलेली ही वनस्पती खरचटणे, कापणे, पोटदुखी यावर तर उपयोगी आहेच. याशिवाय या वनस्पतीचा सर्वात मोठा फायदा किडनी स्टोन अर्थातच मूतखडा असणाऱ्या रुग्णांना होतो. गवती चहा. आपल्या गच्चीवरील किंवा अंगणातील बागेत गवती चहा लावणे फायदेशीर असते. गवती चहामुळे ताप, सर्दी, खोकला तसेच डोकेदुखीवर आराम मिळतो. गवती चहाचे रोप कोणत्याही नर्सरीत सहज मिळते. वाढलेल्या रोपाचे सेपरेशन करून सुद्धा याची रोपे तयार करता येतात. गवती चहा, सुंठ, दालचिनी, मिरे टाकून तयार केलेला चहा स्फूर्तिदायक असतो. कांडवेल किंवा हाडजोडी नावाप्रमाणेच हाडे जोडण्याचे काम ही वनस्पती करते. याशिवाय महिलांच्या मासिक पाळीच्या त्रासावर सुद्धा ही वनस्पती खूप उपयोगी पडते. हिच्या नियमित सेवनाने शरीरातील कॅल्शियम वाढते. हिचे पेर कापून लावल्यास रोपे तयार होतात. अतिशय औषधी फायदे असणारी ही वनस्पती आहे. शतावरी. स्त्रियांच्या मासिक पाळीच्या त्रासावर सर्वात चांगले औषध शतावरीपासून तयार होते. शतावरी एक वेलवर्गीय वनस्पती आहे. मधुमेह, रक्तदाब, गुडघेदुखी, केस गळती, कोलेस्ट्रॉल अशा विविध विकारांवर शतावरी खूप उपयोगी आहे. अश्वगंधा. शतावरीसारखेच अश्वगंधा देखील एक बहुगुणी औषधी वनस्पती आहे. ही एक झुडूपवर्गीय वनस्पती आहे. बियांपासून याची रोपे तयार होतात. मानसिक तणाव दूर करणे, शरीरातील व्हाईट आणि रेड ब्लड सेल्स वाढवणे, नजरेसाठी, शारीरिक दुर्बलता तसेच मानसिक तणाव यावर सुद्धा अश्वगंधा खूप उपयोगी असते. मायाळू आणि वावडिंग. मायाळू आणि वावडिंग वेलवर्गीय भाज्या आहेत. या भाज्या आपण शिजवून फोडणी देऊन खाऊ शकतो. या भाज्या कटिंगपासून उगवतात. पोटातील जंतनाश करणे, दाढदुखी थांबवणे, ताकद देणारे, पोटांच्या तक्रारीवर उपयोगी अशा या भाज्या आहेत. या वनस्पतींशिवाय ब्राह्मी, वेखंड, नागवेल, तुळस, समुद्रशोष, पुदिना, माका, गुंज, पानओवा, रानओवा अशा अनेक वनस्पती आहेत ज्या आपण आपल्या बागेत सहज उगवू शकतो.